नमस्कार मंडळी, मी Gangadhar Gadade तुमचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे आणि आज आपण बोलणार आहोत शेतकऱ्यांसाठी आलेल्या मोठ्या आणि दिलासादायक बातमीबद्दल. राज्य सरकारने अखेर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा केली आहे आणि ही योजना तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी पूर्णपणे अंमलात आणली जाणार आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ही घोषणा केली आहे आणि दोन हजार सव्वीस या अर्थसंकल्पामध्ये यासाठी विशेष तरतूद केली जाणार आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत कोणत्या बँकांचे कर्ज माफ होणार आहे, कोणत्या बँका वगळल्या जाणार आहेत आणि या कर्जमाफीचा फायदा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. पण तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नागपूरमध्ये झालेल्या शेतकरी आंदोलनानंतर सरकारने ही घोषणा केली आहे. शेतकऱ्यांच्या वाढत्या मागण्या आणि पिकांच्या नुकसानीमुळे सरकारने अखेर मोठा निर्णय घेतला आहे. अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलं की राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करणार असून ही अंमलबजावणी तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी केली जाईल. मार्च दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी विशेष तरतूद केली जाणार आहे. म्हणजेच पुढील काही महिन्यांत या योजनेचा आराखडा आणि अटी जाहीर होतील. कर्जमाफी शेतकऱ्यांसाठी एकसारखी नसणार, ती कर्ज देणाऱ्या बँकांच्या प्रकारावर अवलंबून असेल. या योजनेत तीन प्रकारच्या बँकांचा समावेश निश्चित करण्यात आला आहे. पहिलं म्हणजे राष्ट्रीयकृत बँका म्हणजे सरकारी बँका. ज्या शेतकऱ्यांनी सरकारी किंवा राष्ट्रीयकृत बँकांमधून पीक कर्ज घेतले आहे त्या या त्यांना या योजनेचा थेट फायदा मिळेल. यामध्ये समाविष्ट बँका म्हणजे State Bank of India S B I, Bank of Baroda, Punjab National Bank, Bank of India, Union Bank of India, Canara Bank, Bank of Maharashtra, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, UCO Bank, Punjab and Sind Bank या सर्व मुख्य सर्व सरकारी बँकांचे कर्ज माफ केले जाणार आहे. दुसरं म्हणजे सहकारी बँका. महाराष्ट्रातील बहुतेक शेतकऱ्यांचा संबंध सहकारी बँकांशी आहे. या बँकांमधील कर्जमाफीला सरकारने प्राधान्य दिले आहे. या योजनेत समावेश होणार राज्य सरकारी बँक म्हणजे सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका म्हणजे डी सी सी बी आणि काही काही सरकारी बॅ सहकारी बँका म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी डी सी सी बँकेतून पीक कर्ज घेतलं आहे त्यांना या योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. तिसरं म्हणजे ग्रामीण बँका. ग्रामीण भागात कार्यरत बँकाही या योजनेचा भाग असतील. यात मुख्यतः म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक, विदर्भ कोकण ग्रामीण बँक या दोन्ही बँकांमधील कर्जदारांना देखील कर्जमाफीचा लाभ मिळेल. आता एक महत्त्वाचा मुद्दा आहे, पतसंस्था आणि काही खाजगी बँका या योजने योजनेच्या बाहेर राहणार आहेत.
अर्थात जर तुम्ही पतसंस्थेतून क्रेडिट सोसायटी किंवा अर्बन पतसंस्था कर्ज घेतले असेल तर ही कर्जमाफी तुमच्यासाठी लागू होणार नाही. उदाहरणार्थ बुलढाणा अर्बन, वसंतदादा पतसंस्था इत्यादी. याशिवाय आणखी खाजगी बँका म्हणजे H D F C, I C I C, Axis bank यांसारख्या बँकांचा समावेश अद्याप निश्चित केलेला नाही. अर्थात सरकार अंतिम शासन निर्णय जी आर जाहीर करताना याबाबत स्पष्ट धोरण सांगेल. मागील काही कर्जमाफी योजनांमध्ये खाजगी बँका सहभागी झाल्या होत्या, म्हणून यावेळी ती शक्यता आहे, पण तो श निर्णय शासनाच्या धोरणांवर अवलंबून असेल. ही योजना फक्त शेतकरी संबंधित पीक कर्जासाठी लागू असेल, म्हणजे ट्रॅक्टर लोन, घर घर कर्ज किंवा इतर वैयक्तिक कर्ज यामध्ये समाविष्ट असणार नाही. सरकार लवकरच यासाठी अटी आणि पात्रतेचे निय नियम देखील जाहीर करेल, पण प्राथमिक माहितीनुसार फक्त नियमित शेतकरी आणि पीक कर्ज घेणारे कर्जदार यांनाच याचा लाभ मिळणार आहे. शासनाने अद्याप अर्ज प्रक्रिया सुरू केलेली नाही. मात्र दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पात तरतूद झाल्यावर योजनेच्या अधिकृत जी आर आणि ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होईल. तोपर्यंत शेतकऱ्यांनी पहिलं म्हणजे आपल्या बँक खात्याची माहिती अपडेट ठेवावी, दुसरं म्हणजे कर्जाची स्थिती आणि आधार सीडिंग तपासावी आणि तिसरं म्हणजे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. तर मित्रांनो, सरकारने दोन हजार सव्वीस पूर्वी शेतकरी कर्जमाफी करण्याची अधिकृत घोषणा केली आहे. तीन प्रकारच्या बँका म्हणजेच राष्ट्रीयकृत, सहकारी आणि ग्रामीण या योजनेअंतर्गत येणाऱ्या आहेत. पतसंस्था मात्र या योजनेच्या बाहेर ठेवण्यात येतील. ही माहिती सर्व शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त आहे, म्हणून हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या गावातील शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण मी पुढे याच योजनेबाबतच्या अपडेट्स आणि अर्ज प्रक्रियाविषयी सविस्तर माहिती घेऊन येणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.